बातमी नाशिकमधून. नाशिकच्या रामसेतू पूल हा पाडण्याचा निर्णय झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी होती. अखेर हा पूल पाडून नव्यानं बांधण्याचा निर्णय घेतल्याची माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे देखील या पुलाला मोठे तडे गेलेत. नवीन रामसेतू पूल बांधण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केल्याची देखील माहिती महाजन यांनी दिली आहे. दरम्यान या पुलाची काय परिस्थिती आहे याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर.
नाशिकच्या गोदावरी नदीवर असलेला रामसेतू पूल पाडण्याचा निर्णय झालेला आहे. अत्यंत ऐतिहासिक हा रामसेतू पूल आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाची अवस्था खराब झालेली आहे. आता कालच गोदावरी नदीला मोठा पूर आल्यानंतर अजून डॅमेज जो आहे तो हा ब्रिज झालेला आहे. त्यामुळे आता अखेर हा ब्रिज जो आहे तो पाडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे आणि या संपूर्ण हे पूल पाडून नव्याने रामसेतू पूल इथे बांधण्यात येणार आहे आणि यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद हे करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं काल जो गोदावरी नदीला एक मोठा पूर आला होता त्यानंतर अशा पद्धतीची अवस्था या ब्रिजची झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात तडे जे आहेत या रामसेतू पुलाला गेलेला आहेत. त्यामुळे आज संपूर्णपणे हे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. बंदोबस्त या ब्रिजवरती तैनात करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होती या रामसेतू पूल हे दुरुस्ती करण्यासंदर्भात, पण आता अखेर हे पूल पाडण्याचा निर्णय झालेला आहे आणि पंचवीस कोटी रुपयांची जी निधी आहे या न या नव्याने हे बांधण्यात येणाऱ्या रामसेतू पुलासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हे काम एकूणच कशा पद्धतीने तो होतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.